प्रत्येक महिलांकडे साड्या ह्या असतातच आणि त्यामध्ये तर पैठणी साड्या असू द्यात, ह्या तर अजिबात असणार नाहीत असं होणारच नाही. बघू शकता वेगवेगळ्या पैठणी साड्या किंवा ऑर्गेन्झा साड्या, सिल्क साड्या, जॉर्जेटच्या साड्या, ह्या सगळ्या साड्या भरपूर साऱ्या आपल्याकडे महिलांकडे असतात. त्या अगदी कशा ठेवायच्या, अगदी तुमच्याकडे कपाट नसलं तरी आणि सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही अशा पद्धतीने आपण छान अशा साड्यांच्या घड्या घालणार आहोत. अगदी तुम्ही कुठेही ह्या अशा ठेवू शकता, घडी अजिबात विस्कटणार नाही किंवा साडीची घडीसुद्धा आपली अजिबात निघणार नाही आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता कुठल्याही काठपदराच्या साड्या अशा मस्तपैकी तुम्ही घड्या घालून ठेवू शकता. तर पहिले आपण ही खण घडी बघणार आहोत. इथे बघू शकता अशा पद्धतीने थोडी थोडी साडी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची, अगदी व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे मी तशाप्रमाणे करून घ्यायची आहे. आणि ही एकदम सिंपल आहे. पहिले बघू शकता जुन्या काळामध्ये जे आपल्या आजी पणजी अशा पद्धतीने साड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, कारण तेव्हा का कुठलेही साधनं नव्हते, तेव्हा कपाटं वगैरे नव्हते. तर अशा पद्धतीने त्या आपल्या साड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, अगदी विस्कटत नव्हत्या, मस्त राहत होत्या. तर अशा पद्धतीने खण घडी जर तुम्ही घातली तर इतकी सुंदर घडी बसते आणि अजिबात विस्कटत नाही. अगदी वरून तुमच्या साड्या धपाधप खाली पडल्या तरीसुद्धा ह्या घड्या उघडत नाहीत, इतक्या छान अशा बसतात. त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ब्लाऊज किंवा तुम्ही पेटीकोटसुद्धा ठेवू शकता. बघू शकता मी इकडे तिकडे हलवूनसुद्धा दाखवते, घडी अजिबात विस्कटत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पैठणी साड्या वगैरे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने घडी करून ठेवून बघा, खूप व्यवस्थित राहतात, साड्यासुद्धा व्यवस्थित राहतात आणि आपली घडीसुद्धा छान तशीच्या तशी राहते. तसंच दुसरी बघू शकता इथे मी मस्तपैकी साडी जी आहे ती व्यवस्थित अशी फोल्ड करून घेत आहे. तर अशा पद्धतीने साडी छान अशी फोल्ड करून घ्यायची आणि इकडची एक साईड फोल्ड करून घ्यायची आहे आणि ती ह्या दोन ते तीन पदर घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये हा जो बाकीचा भाग आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. आपण ही पॉकेट घडी घालणार आहोत. तर बघू शकता इथे तुम्ही सॉफ्ट ज्या तुमच्या काठपदर साड्या असतील, जसं की येवला पैठणी वगैरे अशा पद्धतीच्या साड्यासुद्धा तुम्ही अशा पॉकेट घडी करू शकता. पॉकेट घड्या ज्या आहेत त्या तुम्ही छोट्या मोठ्या तुम्हाला जशा हव्यात तशा करू शकता. अगदी तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटीसुद्धा घडी जर तुम्हाला हवी असेल, तुमची साडी एकदम सॉफ्ट आणि कमी अशी ग घडी केल्यावर छोटी घडी होत असेल, त्या साड्यासुद्धा तुम्ही अशा मस्तपैकी घड्या करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मस्तपैकी तुम्ही छान छान अशा साड्यांच्या घड्या घालू शकता. मी सगळ्या घड्या छान अशा व्यवस्थित आणि मस्तपैकी एकदम अशा तुम्हाला समजतील अशा दाखवत आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही आहे, कारण की प्रत्येक साडीच्या वेगवेगळ्या छान छान आपण घड्या कशा घालायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघू शकता ही साडी आपली जी डिझायनर असते ती थोडीशी आपण घरी घडी केली की बघू शकता थोडी खालीवरी होते. तर अशा पद्धतीच्या साड्यासुद्धा जे तुमचं जास्त भाग खाली दिसतोय त्या साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने पॉकेट घडी घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं ना की जो आपला जास्त एक्स्ट्राचा भाग खाली आहे तो आतमध्ये व्यवस्थित राहतो आणि अशा पद्धतीने पॉकेट घडी घातल्यास साडीसुद्धा व्यवस्थित छान घडी बसते, खूप विस्कटत नाही. आणि अशा पद्धतीने आपण मोठी घडी घालून त्याच्यामध्ये आपला मॅचिंग पेटीकोट आणि ब्लाऊजसुद्धा त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर आहे ना मजेदार ट्रिक अशा पद्धतीच्या साड्यांसाठी तर ही उपयुक्त टीप आहे आणि खूप छान अशी घडी आहे.
तर सिल्क साड्या ज्या तुमच्या डिझायनर साड्या असतात त्यासाठी ही पॉकेट घडी तर खरंच खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. तसंच बघू शकता अशा पद्धतीच्या ज्या आपल्या काठपदर साड्या असतात ज्याचे जे काठ जे आहेत ते जास्त ब्रॉड असतात. बघू शकता जेवढा ब्रॉड काठ आहे जिथपर्यंत आहे तेवढी घडी घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अगदी दुकानात घालतात तशा आपण साडीची घडी घालून घेणार आहोत. तर बघू शकता झटपट इकडून तीन छान फोल्ड करून आणि इकडून एक फोल्ड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दुकानात जशी साड्यांची घडी घालतात तशी आपण घालायची आहे. अगदी सोपी आहे. बघू शकता मी जसं व्हिडिओ जेवढे तुम्हाला छान असे फोल्ड दाखवले तशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी साडीची घडी आपली छान अशी झालेली आहे ना. आपण ह्याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा मिडलमध्ये ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला एक आपला ब्लाऊजसुद्धा इकडे तिकडे शोधायची गरज नाही किंवा वेगळ्या ठिकाणी ठेवायची गरज पडणार नाही. तर झटपट अशी ही सुद्धा एक ते दोन मिनिटामध्ये छान अशी साडीची घडी होते आणि साडीसुद्धा आपली छान अशी व्यवस्थित राहते आणि आपली साडीची इस्त्री वगैरे आहे तीसुद्धा बिघडत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीच्या ज्या सिल्कच्या साड्या वगैरे असतात किंवा जॉर्जेटच्या साड्या वगैरे, तर त्यासुद्धा साड्या कशा ठेवायच्या त्या आपण बघणार आहोत. तर पूर्णपणे व्हिडिओ सविस्तर बघायचा आहे, जेणेकरून मी छान असे व्यवस्थित छोट्या छोट्या टिप्स ज्या सांगत आहे त्या तुम्हाला समजल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीने तुम्ही साड्यांच्या घड्या घातल्या तर छान अशी मदत होणार आहे. तर बघू शकता छान असं रोल करून घ्यायचा आहे, गोल गोल पूर्ण साडीचा रोल करून घ्यायचा आहे. ह्यासोबतच आपण ब्लाऊज ठेवणार आहोत तो कसा ते बघायचा आहे. तर मी इथं मस्तपैकी साडीचा रोल करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज आता आपण कसा ठेवायचा आहे बघू शकता. इथे ह्याच्या हाताच्या बाहेरचे आहेत त्या छान अशा फोल्ड करून पूर्ण ब्लाऊज हा साडीच्या भोवती गुंडाळून घ्यायचा आणि जे आपल्या साडीचे जे ब्लाऊजचे नॉट्स असतात ते दोन्ही साईडने असे घेऊन बांधून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की आपला ब्लाऊजसुद्धा साडीसोबत अटॅच राहतो, इकडे तिकडे शोधायची गरज पडत नाही. अगदी तुम्हाला जर पॅकिंगमध्ये खरंच कमी जागा असेल, तुम्हाला ट्रॅव्हलिंग वगैरे करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या साड्यासुद्धा नक्की ठेवू शकता. ह्या सॉफ्ट साड्या इतक्या छान बसतात आणि ह्याच्यामुळे आपल्या साडीची घडीसुद्धा बिघडत नाही किंवा साडीसुद्धा छान अशी व्यवस्थित राहते. तर ही सुद्धा ट्रिक खूप छान आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडींची घडी नक्कीच घालून ट्राय करून बघा, खरंच खूप छान आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपले जे साड्यांच्या घड्या आहेत छान अशा घालून झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही घरी कोणती घडी घालता आणि सगळ्यात जास्त घडी कोणती आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ हेल्पफुल झाला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.